लेजंड ऑफ मौला जट या चित्रपटाच्या विरोधात मनसेकडून चित्रपटाचे पोस्टर जाळून निषेध. पाकिस्तानने भारतावर दोन हजार सोळा साली काश्मीरमध्ये उरी व दोन हजार एकोणावीस साली पुलवामा येथे अतिरेकी हल्ल्यानंतर भारताचा सिने वर्कर्स असोसिएशन यांनी पाकिस्तानी कलावंतांना भारतात बंदी घातली होती. मात्र बंदीला झुगारून फवाद खान नावाच्या पाकिस्तानी अभिनेत्याचा लिजंड ऑफ मौला जट नावाचा सिनेमा लवकरच भारतात प्रदर्शित होत आहे. हा चित्रपट प्रदर्शित होऊ नये यासाठी मनसेकडून नाशिक रोडच्या रेजिमेंटल प्लाझा मुक्ता आठ या चित्रपटगृहाच्या बाहेर निषेध करण्यात आलाय. यासोबतच पाकिस्तानी अभिनेत्याचा legend of Maula Jatt release केल्यास थेट चित्रपटगृह फोडू असा इशारा मनसेचे शहर संघटक तसेच पदाधिकाऱ्यांकडून देण्यात आलाय.
पाकिस्तानी अभिनेता फवाद आलम याचा चित्रपट लेजंड ऑफ मौला जट हा लवकरच भारतामध्ये प्रदर्शित होणार आहे. पण आमचं मल्टिप्लेक्सला एवढं सांगणं आहे, तुम्ही हा प्र चित्रपट प्रदर्शित करूनच दाखवा फक्त. गाठ महाराष्ट्र नवनिर्माण सेनेशी आहे. यांना लाज वाटली पाहिजे की दोन हजार सोळामध्ये उरीमध्ये हल्ला झाला होता, अतिरेकी हल्ला झाला होता. एकोणावीसमध्ये पुलवामा इथे अतिरेकी हल्ला झाला होता आणि त्याच्यानंतर ऑल इंडिया सिने वर्कर्सनी हा या कलावंतांना भारतामध्ये काम करण्यास बंदी घातली होती आणि ती बंदी झुगारून आज तरी चित्रपट प्रदर्शित होत आहे. एकही काच शिल्लक राहणार नाही जर हा चित्रपट महाराष्ट्र न नव म्हणजे जर महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये प्रदर्शित झाला तर. आणि यांना मराठी <clears throat> चित्रपटांना स्क्रीन टाईम देण्यास यांना जीवावर येतं आणि हे पाकिस्तानचे चित्रपट, पाकिस्तान अस कलावंत असलेले चित्रपट हे इथं प्रदर्शित करताय आणि आम्ही त्यांचा निषेध करतो आणि चित्रपट प्रश प्रदर्शित होऊ देणार नाही हा धमकीवजा इशारा आहे.
ब्युरो रिपोर्ट, नाशिक वार्ता न्यूज, नाशिक.
जय हिंद, जय महाराष्ट्र.